मंडळी, हे आहे खंडेरायाची सासरवाडी, अर्थातच म्हाळसादेवींचं गाव. म्हाळसादेवींचे वडील तिमुशेठ वाणी यांचं हे गाव म्हणजेच नेवासा बुद्रुक. गंगा नदीची उपनदी असलेली प्रवरा नदीच्या अगदी काठावर असलेलं हे गाव सगळीकडे खंडेरायाची सासरवाडी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि म्हणून आम्हीही आज या खंडेरायांची सासरवाडी असलेल्या गावाला भेट देण्याचं ठरवलं. नगर ते औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर या महामार्गाने आम्ही पोहोचलो नेवासा फाट्यावरती. आणि नेवासा फाट्यावर पोहोचल्याच्या नंतर खंडेरायाची सासरवाडीला पोहोचायचं आहे असं विचारत विचारत आम्ही शेवटी खंडेरायांच्या सासरवाडीत अर्थात नेवासा बुद्रुकमध्ये पोहोचलोच. तिथे म्हाळसा देवीचं फार जुनं असं प्राचीन मंदिर आहे. अलीकडच्या काळात थोडंसं काही तिथं सुशोभीकरण करण्यात आलं, परंतु हे जुनं म्हाळसा देवीचं मंदिर आजही इथं आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय नव्याने उभा करण्यात आलेलं इथं आणखी एक म्हाळसादेवी, बानुबाई आणि खंडेरायाचं एकत्रितरित्या असलेलं मोठं मंदिर देखील इथं आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय ज्ञानेश्वरांनी सांगितलेली ज्ञानेश्वरी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून नमूद करणारे सच्चिदानंद स्वामींचं देखील हेच गाव. सच्चिदानंद स्वामींचं इथं कायम वास्तव्य असायचं. मंडळी, असंही म्हटलं जातं की ज्ञानेश्वर माऊली नेवाशात असताना नेहमी या मंदिराकडे येत असत.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. पुन्हा एकदा सांप्रदायिक अशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर हा व्हिडिओ तेवढाच ऐतिहासिक आहे. आज मी आहे नेवासा बुद्रुकमध्ये, अर्थातच जिल्हा आत्ताचा अहिल्यानगर आणि पूर्वी ज्याला अहमदनगर म्हटलं जातं. मंडळी, ही भूमी जी आहे ही खंडेरायाची सासरवाडी म्हणून ही सगळीकडे प्रचलित आहे. याचं कारण असं की म्हाळसा देवींचं हे गाव, म्हाळसा देवींचा इथे मी आता ॲक्च्युअल जिथे उभा आहे इथे म्हाळसा देवींचा पूर्वी एक पुरातन असा वाडा होता. आणि इथं असंही सांगितलं जातं की ज्यावेळेस इथं इतर काही बांधकामं होत असताना त्या वाड्याचे अवशेष इथं आपल्याला पाहायला मिळत होते. आपण इथं आल्याच्या नंतर इथं म्हाळसा देवींचं एक मंदिर आहे, म्हणजे खरं तर तिघांचं मंदिर आहे आणि हे म्हाळसा देवींचं एकदम पुरातन असं हे प्राचीन असं हे मंदिर आहे. इथं आत्ताच मी तुम्हाला दाखवलं.
याशिवाय अलीकडच्या काही काळामध्ये नव्याने एक खंडेरायांचं एक मंदिर उभारण्यात आलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. आणि मी जसं तुम्हाला अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जगाला ज्ञान देणारी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी सांगितले आणि सच्चिदानंद बाबांनी तिला नमूद करण्याचं काम आपल्या लेखणीच्या माध्यमातून केलं. त्या सच्चिदानंद बाबांचं देखील पदस्पर्श असलेली ही भूमी आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हाळसाचे वडील तिम्मू शेटवानी. तिम्मू शेटवानी हे नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात प्रतिष्ठित व्यापारी होते.
बरं.
त्यांचा हिरे माणिक मोत्याचा व्यवसाय होता. तिम्मू शेटवानी हे शंकर भक्त होते आणि त्यांनी इतकी शंकराची आराधना करून त्यांनी शंकरच प्रसन्न करून घेतला. शंकर प्रसन्न झाल्याच्या नंतर शंकर ज्यावेळेस इथं आले, त्यांना ज्यावेळेस साक्षात दर्शन दिलं त्यावेळेस त्यांनी विचारलं, बाबा काय आहे कसं आहे? तर म्हणे शंकर भगवान म्हणे तुला काय लागतं ते माग. ते म्हणे मला काहीच नको, पांडुरंग तुम्ही भेटले काय झालं. ते म्हणे नाही तू कष्टी. मग शंकराने त्यांची पत्नी पार्वती ती मुशटवाण्याला ही मुलगी म्हणून दान दिली.
बर.
ती हातावर मिळाली, आईच्या उदरीतीने जन्म घेतलेला नाही. आणि इथून मग शंकर निघून गेले. शंकर ज्यावेळेस निघून गेले तर शंकर कर्नाटकात गेले. कर्नाटकात खंडेरायाचे 12 लिंग आहेत. 12 पैकी 11 होते, 12 होत नाही माझ्या माहितीनुसार, म्हणजे आपल्याला जिथपर्यंत माहिती 11 लिंग होते तिथले.
बरोबर बरोबर.
आणि मग म्हाळसाला इथं सोडून गेल्यानंतर काही कालांतराने परत शंकर भगवानाला तिची आठवण आली. आणि म्हाळसा आणि बानू या पूर्वी ज्यांनी मैत्रिणी होत्या यांनी त्या जन्मात त्याग केला होता की पुढच्या जन्मात आपण एक पती करू. मग म्हाळसाने आईच्या उदरी जन्म घेतलेला नाही, मग बानूनी पण आईच्या उदरी जन्म घेतला नाही. ती इंद्राची मुलगी 7 पैकी एक राहिलेली, ती विमानातून राहिलेली, ती
बानू बानू ना.
एक राहिलेली. मग ती धनगरांनी सांभाळली, ही वाण्याने सांभाळली. मग ज्यावेळेस शंकर भगवान परत नेवाशात आले त्यावेळेस त्यांनी हे केलं काय की बुवा आपण तिला मागणी घालू. मग ते ज्यावेळेस आले गोसाईच्या रूपामध्ये तर ते मुशडवाण्याने नकार दिला की बुवा मी माझी मुलगी तुम्हाला देत नाही. मग त्यांनी नारदाला मध्यस्थी केलं.
बर.
नारदाला ज्यावेळेस मध्यस्थी केलं, नारद मुनी पण इथे येऊन गेले. विश्वखंडामध्ये नेवासा बुद्रुकमध्ये नारद मुनीचं मंदिर आहे सध्या. आणि ज्यावेळेस मग खंडेराय नारद मुनीने मध्यस्थी केल्यानंतर मग म्हाळसाला घेऊन पालीला गेले. कारण की शंकर भगवानाची मानलेली मावशी पालूबाई होती, तिचं नाव पालूबाई होतं.
बर.
तिची इच्छा होती की बा आपण शंकराच्या ज्यावेळेस लग्न होईल खंडेराय त्यावेळेस आपल्या कपाळी तांदूळ. मग ती इथून गेल्यानंतर पालीला गेले. पालीला गेल्यानंतर ते विवाहबद्ध झाले. मग ते जेजुरीला गेले. खंडेराया नेहमी सासरवाडीला मुक्कामाला येत. ज्यावेळेस खंडेराय इथं राहते मुक्कामाला तर ज्यावेळेस बानुबाई इथं म्हाळसाला घ्यायला आल्या त्यावेळेस म्हाळसाने सांगितलं का तू माझी सवत आहे, मी तुझ्याबरोबर येणार नाही, अनेक भानगडी. पण ज्यावेळेस तिम्मू शेटने थोडा विचार केला आणि मग सांगितलं की बुवा जावयाबरोबर म्हाळसा विवाहबद्ध झाली, मग तिने बानू विवाहबद्ध झालेली सांगितली ना, मग त्यांनी म्हाळसाला सांगितलं की बानू जावयाबरोबर विवाहबद्ध झाली, तिला पंक्तीला घेऊन बस. मग ह्या मूर्त्या पंक्ती स्वरूपात आहेत, तीन मूर्त्या अशा कुठेही पाहायला भेटणार नाही.
या इकडच्या डाव्या बाजूच्या ज्या आहे,
म्हाळसा खंडोबा आणि बानाई.
बरोबर, इकडे म्हाळसा आहे.
हे म्हाळसाचं माहेर, खंडोबाची सासरवाडी.
मग इथं म्हाळसाच्या दर्शनाला ज्ञानेश्वर माऊली येत होते. ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली इथं दर्शनाला यायचे तर मग ते बऱ्याच काळाकारण दर्शनाला येतच होते. पण सचिनंद बाबाचा उद्धार व्हायचा, कारण सचिनंद बाबा ह्या गावचे होते. सचिनंद बाबा थावरे ह्या गावचे असल्यामुळं थावरे थावरे
धावरे आडनाव होतं का? थावरे.
सच्चिदानंद बाबा
थावरे.
ते ब्राह्मण समाजाचे होते, विद्वान होते.
त्यांची मंडळीची समाधी तिथं.
पण त्यांची आहे ना अंतविधी चालू होती आणि दत्ताच्या विषयीमध्ये त्यांना टेकवलं होतं.
हा.
विसावा त्यांची मंडळी सती चालली होती दामिनबाई थावरे.
विसावा.
त्यावेळेस पूर्वी सती जायची पद्धत होती. तर मग ज्ञानेश्वर माऊली दर्शन करून बाहेर निघले तर ते म्हटले आपल्या जाती धर्माचे आहेत, आपण यांचं अखेरचे दर्शन घ्यावं, हे बाल संन्याशी आहेत म्हणून दामिनबाईंनी त्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीने तिला आशीर्वाद दिला का तू सौभाग्यवती हो. मग तिने विचारलं ज्ञानेश्वर माऊलीला की पती तिरडीवर मी सती निघाले, मग सौभाग्यवती कशी? मग ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं अजून फार कार्य करायचं राहिलं आहे. मग त्यांनी प्रवराचं पाणी तोंडात टाकलं, छातीवर हात ठेवला, प्राणवायू दिला का आपल्याला माहीत नाही, पण ते जिवंत झाले. जिवंत झाल्यानंतर ते घरी गेलेच नाही, या मंदिरात राहिले महादेवाचे. म्हणून त्याला सचिनंद बाबाचं मंदिर म्हणते.
आणि सच्चिदानंद बाबा ज्या मंदिराकडे यायचे ते शंकरांचं मंदिर, तेही फार प्रसिद्ध आहे. परंतु आत्ता त्या मंदिराला सच्चिदानंद बाबा मंदिर म्हणूनच सगळीकडे ओळखलं जातं.
मंडळी, आज आपण अशा पद्धतीने खंडेरायाची सासरवाडी अर्थातच म्हाळसादेवींचं गाव नेवासा बुद्रुक पाहिलं. खरं तर या ठिकाणी म्हाळसादेवींचं फार प्राचीन मंदिर आहे. शिवाय अलीकडच्या काळामध्ये इथल्या गावकऱ्यांनी खंडेरायाचं आणि म्हाळसादेवींचं देखील एक भव्य दिव्य असं मंदिर उभारलं आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवलं. अशाच पद्धतीने काहीतरी वेगळं तुमच्यासमोर घेऊन येण्याचा माझा अगदी प्रामाणिक प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन काहीतरी वेगळा व्हिडिओ घेऊन. तुर्तास धन्यवाद.